विधानसभा निवडणुकीआधी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा दिलासा मिळालाय. निवडणूक आयोगाच्या एका निर्णयामुळे शरद पवारांच्या पक्षाच्या लढ्याला यश मिळालंय. बघूया.
लोकसभेत पिपाणीमुळे तुतारीला फटका. निवडणूक आयोगानं गोठवलं पिपाणी चिन्ह. शरद पवारांच्या तक्रारीनंतर आयोगाचा निर्णय. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा दिलासा मिळालाय, कारण निवडणूक आयोगानं बिगुल आणि पिपाणी हे चिन्ह गोठवलंय. शरद पवारांच्या तक्रारीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. अपक्ष उमेदवारांना आता पिपाणी चिन्ह मिळणार नाही, कारण ते चिन्हच गोठवण्यात आलंय.
आम्ही मागणी केलेली आहे. अजून आमच्या हाती कोणती पुढची माहिती नाही आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या मागणीप्रमाणे निर्णय व्हावा म्हणून.
सर, याचा मोठा फटका पण बसला होता लोकसभेत.
हो, लोकसभेमध्ये मोठा फटका बसलेला.
निवडणुकीत चिन्ह किती महत्त्वाचं असतं याचा अनुभव राष्ट्रवादी शरद पवार गटाला लोकसभा निवडणुकीत आला होता. तुतारी वाजवणारा माणूस अशी शरद पवारांच्या पक्षाची अधिकृत निशाणी. मात्र याच तुतारीसारखी दिसणारं पिपाणी हे निवडणूक चिन्ह लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारांना देण्यात आलं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवारांना त्याचा मोठा फटका बसला. राष्ट्रवादी शरद पवार गटानं लोकसभेला 10 जागा लढवल्या, त्यापैकी 8 खासदार निवडून आले. यापैकी जवळपास प्रत्येक मतदारसंघात पिपाणी या चिन्हावरील अपक्ष उमेदवारांनी हजारो मतं खाल्ल्याचं दिसून आलं. तुतारी आणि पिपाणीचा घोळ झाला नसता तर साताऱ्याचा खासदारही निवडून आला असता, असं आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. साताऱ्यात भाजपच्या उदयनराजेंनी राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदेंचा 32,771 मतांनी पराभव केला. या ठिकाणी पिपाणी चिन्हावर लढलेल्या संजय गाडे या अपक्ष उमेदवाराला 37,062 मतं मिळाली. दिंडोरीत तर राष्ट्रवादी उमेदवाराचं नाव आणि निवडणूक चिन्ह असा दुहेरी फटका बसला. भास्कर भगरे हे अधिकृत उमेदवार विजयी झाले. मात्र त्यांच्या विरोधातील बाबू भगरे नावाच्या पिपाणीवाल्या अपक्ष उमेदवाराला तब्बल 1,03,632 एवढी भरघोस मतं मिळाली. माढामध्ये रामचंद्र घुतुकडे या पिपाणीवाल्या अपक्ष उमेदवाराला 58,421 मतं मिळाली. बीडमध्ये अशोक थोरात नावाच्या पिपाणीवाल्या उमेदवाराला 54,850 मतं मिळाली. बारामतीत पिपाणीवाल्या शेख सोहेल शहा या नावाच्या उमेदवाराला 14,917 मतं पडली.
नगरमध्ये पिपाणीवाल्या गोरख आळेकरांनी 44,597 मतं घेतली. रावेरमध्ये पिपाणीवाल्या एकनाथ साळुंकेंना 43,957 मतं पडली. शिरूरमध्ये पिपाणीवाल्या मनोहर वाडेकरांना 28,324 मतं मिळाली. तर भिवंडीत पिपाणीवाल्या कांचन वाखरेंना 24,625 मतं मिळाली. याचाच अर्थ एकूण 9 जागांवर पिपाणी चिन्हामुळे सुमारे 4,10,385 मतांचा फटका बसल्याचा राष्ट्रवादीचा दावा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षाला पिपाणीमुळे बसलेल्या फटक्यानंतर विधानसभेआधी पक्षाने खबरदारी घेतली. विधानसभेमध्ये हा फटका टाळण्यासाठी पक्षानं जो लढा दिला त्याला यश आलंय. राष्ट्रवादीच्या मागणीनुसार आता निवडणूक आयोगानं पिपाणी हे चिन्हच गोठवलंय. त्यामुळे आता मतदान यंत्रांवर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिसणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.